याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचा असं म्हणत बीडमध्ये पुन्हा एकदा एक खून सत्र पार पडलं. बीडमधील परळी शहर आणि त्या शहरातल्या एका जंगलामध्ये घडतो एक माणूस मारण्याचा प्लॅन. लोखंडी रॉड, कत्ती, लाकूड, बाटली याला सोडायचं नाही, याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचाय असं म्हणत त्याला मारहाण सुरू होते. हा संवाद ऐकून तुम्हालाही थरकाप उडेल, पण हा कुठल्या पिक्चर मधला डायलॉग नाही, तर ही आहे खरीखुरी घडलेली घटना. शिवराज दिवटे परळी शहरातला एक अतिशय सामान्य घरातला तरुण. शुक्रवारी संध्याकाळी चार वाजता रिलायन्स पेट्रोल पंपाजवळून त्याचं अपहरण होतं. पाच गाड्यांमधून टोळकं येतं, त्याचा रस्ता अडवतात आणि शिवराजला जबरदस्तीने उचलून नेतात थेट रत्नेश्वरच्या डोंगरामध्ये. आणि डोंगरात नेऊन काय करतात तर सुरू होतो तिथे रिव्हेंज खेळ, म्हणजेच बदला. तिथे शिवराजवरती लोखंडी रॉडने वार होतो, कत्तीने कापण्याचा प्रयत्न देखील केला जातो आणि डोक्यामध्ये काचाच्या बाटल्या देखील फोडल्या जातात. बांबू, लाकूड हाताला लागेल ते घेतलं जातं आणि शिवराज दिवटेच्या अंगावर उतरवलं जातं. त्या टोक्याच्या तोंडामध्ये एकच वाक्य होतं की याला सोडायचं नाही, याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचा आहे. म्हणजेच बीडमध्ये आता मारहाणीत सुद्धा फ्रँचायझी सुरू झाली की काय असं वाटायला लागलंय. शिवराज पोलीस जबाबात सांगतो की मी जलालपूरला कार्यक्रमासाठी गेलो होतो, माझं जेवण झालं, तिथे एक भांडण माझ्या नजरेस पडलं, ते पाहण्यासाठी मी थोडा वेळ थांबलो आणि तिथून निघलो. परंतु ते भांडण मी का पाहिलं याचा राग मनामध्ये धरून टोळक्याने माझा पाठलाग केला. मी माझ्या मित्राला सोडलं आणि थेट पेट्रोल पंपाकडे वळलो, परंतु ते माझ्या आधीच माझा दबा धरून बसले होते. टोळकं तिथे येतं आणि माझा रस्ता अडवतं आणि मग मला फरफटत घेऊन थेट जंगलामध्ये घेऊन गेले. आणि तिथं गेल्यावर ते सर्व एकमेकाला फक्त म्हणत होते की त्याचं डोकं फोडा, याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचा आहे. आणि ते सर्वजण गांजा पित होते, परंतु मी फक्त ओरडत होतो की मला कोणतरी वाचवा. पण तेवढ्या तिथे दोन व्यक्ती आले आणि त्यांनी माझा जीव वाचवला, म्हणून मी आज बोलतोय, नाही तर आज मी बोलायला इथं शिल्लकच राहिलो नसतो, असं शिवराज सांगतोय. या प्रकरणावरती पोलीस अधीक्षक नवनीत कावत म्हणतात की याला जातीय रंग देऊ नका, हे प्रकरण तात्कालीन कारणामुळे घडलंय आणि गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तसंच सात आरोपी अटकेत आहेत व त्यापैकी दोन अल्पवयीन देखील आहेत. परंतु या प्रकरणावरती Anjali Damania चांगलंच भडकलेल्या दिसत आहे. त्या म्हणताय परळी दहशतवाद्यांचा अड्डा झालाय का? अठरा अठरा वर्षाची मुलं हातामध्ये कत्ती घेऊन रिव्हेंज घेताय, बदला घेताय. ऑपरेशन सिंदूर सारखं एखादं ऑपरेशन बीडमध्ये देखील तुम्ही राबवा असं सरकारला ते आवाहन करताय. हे सर्व प्रकरण बघितल्यानंतर सर्वसामान्य जनतेमध्ये एकच प्रश्न येतोय की बीडमध्ये नक्की काय सुरू आहे? संघटित गुन्हेगारी, राजकीय आश्रय की मग पोलिसांचं दुर्लक्ष? संतोष देशमुख पार्ट टू हे वाक्य नव्हे तर तो इशारा होता की बीडमध्ये कायद्याला फक्त थट्टा समजली जाते. कारण शिवराज थोडक्यात बचावला, पण उद्या दुसरा कोणाचा तरी जीव जाईल. हा प्रश्न फक्त बीडचा नाही, तो आहे राज्याच्या कायद्याचा आणि संविधानाचा. या प्रकरणावरती आपल्याला काय वाटतं? बीडमध्ये कायदा जिवंत आहे की गुन्हेगार? आपलं मत कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपलं युट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.